पोलीसवाल्यांनी कृपा करावी की वरच्या गाड्या वगैरे येऊ नका. वर गाड्या आलेल्या त्यामध्ये पुलावर गाड्या आहेत.
हा, इकडे बघा. आर्या, शौर्य, इकडे बघ. गार्गी.
ते थोडं.
इकडे बघा. तोंड नीट करा, डोळे बंद करा. डोळे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी! जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जरांगे पाटील साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी!
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जरांगे साहेब पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी,
जय शिवाजी.
म्हणा, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. भवानी, जय भवानी.
लाखोच्या संख्येने सर्व समाजाचे मराठा बांधवासोबत लोक आज इथे रस्त्यावर उतरलेले आहे शांती मार्चमध्ये. आणि आपण आणि इथं आम्ही बघितलेले आहे की जागोजागी जे आता नाश्त्याचे आणि म्हणजे जेवणाचे स्टॉल लागलेले आहे. आणि आपण पण तर आपण काय म्हणाल?
आज छत्रपती संभाजीनगर या महानगरीमध्ये महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवासह मुस्लिम बांधवसुद्धा या ठिकाणी या आरक्षणासाठी आमच्यासोबत या ठिकाणी आलेले आहेत. सर्वप्रथम मी जरांगे पाटील यांचं अभिनंदन करतो की त्यांनी जे हे OBCमध्ये मराठा समाजाचं आरक्षण त्याच्यामधून मिळवावं हे गेल्या कित्येक कित्येक दिवसापासून त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्या जनमत आंदोलनाला आमचा या ठिकाणी जाहीर आमचा पाठिंबा आहे. जरांगे पाटील ज्या ज्या ठिकाणी जातील, त्या त्या ठिकाणी जे आंदोलन ते करतील, त्या सर्व आंदोलनासाठी आम्ही त्यांच्यासोबत राहणार आहोत. चाहे एखाद्या वेळी त्यांनी आंदोलन यापुढचं आजच्या हे आंदोलनामध्ये जर काही संध्याकाळपर्यंत रिझल्ट नाही लागला आणि जरांगे पाटील साहेबांनी जर त्यांनी जर मुंबईला जर त्यांनी हाक दिली महाराष्ट्र राजधानीवर, तर आम्ही मुंबईच्या राजधानीसुद्धा आम्ही त्यांच्याबरोबर धडकणार आहोत. आणि हे आरक्षण हे गोरगरिबासाठी आम्ही मागतोय. आम्ही कोणाच्या हक्कामधून हे आरक्षण कोणाला सोडून आम्ही घेत नाहीये. हे गेल्या 75 ते 80 वर्षापासून इतर लोक हे आमचं आरक्षण खात आहे. त्यासाठी आम्ही त्यांना समीकरण केलेलं आहे की तुम्ही आतापर्यंत घेतलं रे बाबा हो, आम्ही तुम्हाला विनंती करतो की आम्हाला OBC याच्यामध्ये कुणबी हे प्रमाणपत्र मराठा समाजाला सरसकट देण्यात यावं, अशी आमची या ठिकाणी इच्छा आहे. आणि ही मागणी आमची मूळ मागणी आहे की कुणबी समाज याच्याबरोबर महाराष्ट्रातील जेवढा मराठा समाज आहे त्याच्यामध्ये सगळ्या सोयऱ्या सगट हे आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे. आणि तसेच शासनाने तरतपूर्व सगळ्यांना याचे प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र द्यायला, OBC प्रमाणपत्र द्यायला आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाला विरोध करत नाही, कुठल्याही आमदार नेत्यांना आम्ही विरोध केलेला नाही. आम्ही फक्त आमच्या हक्काच्या लढ्यासाठी आज आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज.
मराठ्यांची एकच विनंती आहे, सरकारने मराठ्यांना किती दिवस तात्काळात ठेवायचं? गेले 80 वर्षापासून मराठे आरक्षण मागताय. हे सरकारनं याचंच उत्तर द्यावे की मराठ्यांना आरक्षण कधी देणार? तारीखवर तारीख, तारीखवर तारीख, एक लोक 200-250 लोक बळी गेले. मराठ्यांनी सरकारनं तरी बी मराठ्याला आरक्षण दिले नाही. सरकारला ही आजची अल्टिमेटम तारीख आहे, नाही तर याच्यानंतर पाटील जे म्हणते त्याच शब्दावर मराठा चालेल.
मनोज
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
लाख मराठा, लाख मराठा. जय. जय भवानी, जय शिवाजी. लढेंगे, जीतेंगे, हम सब करेंगे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा,
कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
आज छत्रपती संभाजीनगरमध्ये माननीय मनोज जरांगे पाटील यांची संवाद रॅली या निमित्ताने एक सामाजिक बांधिलकीची भावना म्हणून शिवछत्रपती महाविद्यालयाच्या वतीने पाणी आणि अल्पोपहाराचं वाटप या ठिकाणी केलं गेलेलं आहे. कुठलीही शैक्षणिक सामाजिक संस्था तिने नेहमी सामाजिक बांधिलकी जपण्याचं कार्य आवर्जून केलं पाहिजे.
आवाज वाढवा.
समाजामध्ये नेहमी संघर्षाची भावना, समतेची भावना निर्माण झाली पाहिजे. ज्याचा त्याचा आरक्षणाचा वाटा ज्याला त्याला काळानुरूप मिळालाच पाहिजे. एकेकाळी सदन समजला जाणारा समाज आज अल्पभूधारकतेकडे वाटचाल करीत आहे. यामुळे काळाची पावले ओळखून महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला आरक्षण दिलंच पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
एक मराठा, एक मराठा.
एक मिनिट सर, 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 एक मिनिट.
लवकर घ्या.
पाटील साहेब, काय म्हणणार आहे?
सर्वप्रथम सगळ्याला जय शिवराय. आलेल्या सगळ्या मावळ्यांचं मनापासून स्वागत. आज या रॅलीमध्ये शेवटची रॅली आहे संभाजीनगरमध्ये, जी जालना, बीड, धाराशिव, हिंगोली, परभणीमध्ये रॅली झाल्या, त्या रॅलीपेक्षा पण आज मोठी रॅली होणार आहे आणि आम्हाला काहीतरी आज आनंदाची बातमी पाटलाच्या तोंडातून ऐकायला मिळणार आहे.
सर, आपलं नाव सांगा.
संतोष गोजे उर्फ जरांगे.
सर, आज काय म्हणणार? आज लाखो मराठा बांधव आज रस्त्यावर आलेले आहे. जरांगे पाटील तुम आगे बढो आणि शांतता मार्च अगदी संयमाने चालू आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे? आणि त्याचसोबत मुस्लिम आणि अन्य धर्मियांचे म्हणजे शीख, ईसाई सगळे मराठा समाजसोबत आहे, त्याबद्दल काय तुमचं मत?
गेल्या अनेक दिवसापासून मराठा आरक्षणासाठी आदरणीय जरांगे पाटलांचा संघर्ष चालू आहे. या संघर्षाच्या सगळ्यांनी मदतीसाठी आज संभाजीनगरमध्ये जवळपास मराठवाड्यातून सगळीकडून लोक आलेले आहेत. जरांगे पाटलांनी जो अल्टिमेटम जरांगे पाटलांनी सरकारला दिला होता, आज त्या कुठंतरी ते उफळून निघतंय आणि मराठवाड्यातील सगळे लोक आज जरांगे पाटलांना सपोर्ट करण्यासाठी नुसतं मराठाच नाही तर इतर सगळे समाजाचे लोक सोबत घेऊन जरांगे पाटलांना पाठिंबा देत आहे. आणि आज शेवटचा आज अल्टिमेटम सरकारला दिलेला होता, आज त्याचा शेवटचा दिवस आहे.
माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण इकडं खिचडी पुलावचं वाटप सुरू आहे, तरी सर्वांनी लाभ घ्यावा.
आज बघू सरकार काय निर्णय घेते. आणि फक्त मराठा बांधव नाही तर आज बाजूला बघताय आपण शीख समाज आहे, मुस्लिम समाज आहे, सगळा पाठिंबा पाटलांना दिलेला आहे.
लगेच उभे होऊन
तर कुठेतरी सरकारने याचा विचार करायला पाहिजे.
लाख मराठा.
आपलं नाव सांगा सर, आपलं नाव सांगा, नाव.
ऋषिकेश शेळके.
ठीक है, धन्यवाद. लाखों लोग आज, लाखों मराठा बांधव जो है तो भाई जो है तो सब साथ में है और मुस्लिम समाज सभी वर्ग के यहाँ पर लोग हैं, तो क्या कहेंगे सर?
आज मराठा समाज को सिख समुदाय का पूरा पाठिंबा है सिख समाज का। और ये जो कर रहे हैं ये उनके आरक्षण के लिए कर रहे हैं और शांति में कर रहे हैं। उन्होंने ना कुछ दंगल कराई है ना कुछ कराई है, लेकिन सरकार सुन रही नहीं है, इसलिए पब्लिक रोड पे उतरी है। तो हमारे को तो लगता है आज निर्णय आना चाहिए इनका और आरक्षण मराठा समाज को मिलना चाहिए। हमारा सिख समाज का पाठिंबा है।
क्या नाम है आपका?
मनजोत सिंह राजेंद्र सिंह चंडो.
लाखोच्या संख्येने आज उज्ज्वल महाराष्ट्र टीम आणि आमचे युवा टीम, युवा औरंगाबाद
न्यूज चॅनल
हे आज रस्त्यावर उतरले लाखो आज आम्ही बघत आहोत. तर साहेब, आज जरांगे पाटील साहेब हे जे येणार आहे आणि शांतता मार्च आज काढणार आहे, याबद्दल तुमचं काय मत?
सर्वप्रथम मी मीडियाचे आभार मानतो की मीडियामुळेच आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज छत्रपती संभाजीनगरमध्ये महाशांतता रॅली आयोजित केलेली आहे. तर एक लाखोच्या संख्येनं मराठा समाज आज एकवटलेला आहे. याचं श्रेय पूर्ण मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात जात आहे.
सर, असा सरकारला जाग का येत नाही सर? इतके बलिदान झालेले, इतके मराठा बांधव जे यांनी बलिदान दिलेले, आता सरकारला जाग काय येत नाही?
आंदोलन रस्त्यावर उतरलं.
सरकार फक्त आपले स्वतःची पोळी भाजण्यासाठी, आपले स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी मराठा समाजाचा आजपर्यंत यूज केलेला आहे. आज मराठा समाज जागरूक झालेला आहे. मराठा समाजासोबत आपला धनगर बांधव असो, मुस्लिम समाज असो, इतर सर्व समाज आमच्यासोबत आहे. थोडंफार लोक सोडले समजा ओबीसीमधले, पण आमच्यासोबत आहे.
सर, हा कार्यक्रम तुम्ही ठेवला आहे, जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, हे कोणी कोणी केलं आणि कसं नियोजन केलं?
नाही सगळं आमचं आता ढोबळे पाटील मित्रमंडळाच्या वतीने आम्ही आयोजन केलेलं आहे. याचं श्रेय सगळं मित्रमंडळाला जातं.
सर आप ठीक आहे, धन्यवाद.
पांडुरंग ढोबळे पाटील.
आज रोडवर उतरलेले शांतता मार्च, त्यामध्ये मुस्लिम बांधव सगळे समाजाचे जरांगे पाटील यांना सपोर्ट करायचे, काय सांगाल?
आज या ठिकाणी सर्वप्रथम तुमचं मीडिया बंधूंचं मी स्वागत करतो व आज इथं लाखो करोडोच्या संख्येने छत्रपती संभाजी शहरांमध्ये शांतता रॅलीचं आम्ही आयोजन केलेलं होतं. तर ते 100% काय 200% म्हणजे सक्सेस झालेलं म्हणायला काय हरकत नाही. आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अनेक मुस्लिम बांधव या ठिकाणी जालना रोडवर या ठिकाणी कमीत कमी त्यांच्या 25 ॲम्ब्युलन्स आहेत आणि कमीत कमी 3 टेम्पो त्यांची केळं आणि त्यांचे नाश्त्याचे स्टॉल लागलेले आहेत. खरोखरच त्या समाजाचं आम्हाला सुद्धा एवढा पाठिंबा आहे आणि खरोखरच मराठा समाजाचा आणि मुस्लिम समाजाचा खरा हा आरक्षणाचा लढा आहे. आणि त्यातल्या त्यात त्यावेळेस आमचे मनोजदादा जरांगे पाटील छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आज येत आहेत. त्यांच्या स्वागतासाठी पूर्ण छत्रपती संभाजीनगरच नव्हे तर पूर्ण तालुका, जिल्हा यातील सर्व समाज बांधव इथं जमलेला आहे.
सर, आपले नाव सांगा.
सर, नाव सांगा.
प्रकाश येंडगे पाटील, छत्रपती संभाजीनगर, ढोबळे मित्रमंडळ.
धन्यवाद. ये भैया, भैया, आज क्या कहेंगे? आज पूरा मराठा समाज जो है तो मराठे भाई जो है तो आज पूरे रोड के ऊपर उतरे, उनको देखते हुए पूरी मुसलमान जो है तो कई मुसलमानों उन्होंने स्टॉल लगाए यहाँ पर खाने पीने का, तो क्या कहेंगे इसके बारे में? दोनों की एकता को जल्दी से जल्दी सरकार ने जागाना चाहिए नहीं?
वही ना, सरकार ने आरक्षण के मुद्दे को पाठिंबा देना चाहिए और जो मराठा आरक्षण है उसका आरक्षण मनोज दादा ने मुस्लिम समाज का मुद्दा उठाया है ना, इसलिए हम मनोज दादा के जाहिर पाठिंबा देते हैं।
आपका नाम?
मेरा नाम अफरोज शेख.
कहाँ से आया?
मैं चिकलठाणा से.
हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय जय भवानी, जय शिवाजी.
ये तुम्हारे घर में झंडा है क्या? झंडा, ये झंडा है उनका, झंडा, झंडा है, झंडा है उनका.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शान से वो
मराठा.
एक मराठा लाख मराठा.
छगन भुजबळ.
या मामा.